श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरु लेखमाला, लेखक क्रमांक अठ्ठ्याहत्तर. जाती न पूछो साधू की. असो ईश्वराचे भक्त निर्वाण, कोणत्याही जातीत पावोत जनन, ते साक्षात होती नारायणे, तेथे शंका घेणे नको. जयांची मूळच एक जाती, जैसी हृदयात प्राणज्योती, किंवा जगात एक विभूती, ईश्वर जैसा साचकी. मते पंथाभिमान, यातेन ज्यांच्या चित्तस्थान, तेथे द्वैत कोठून, करी रिघाव सुज्ञ हो. पूर्वी कमाल कबीर, होऊन गेले भक्त थोर, त्यांचे जातीसी परमेश्वर, काय पाहता जाहला. ईश्वर भावाचा भुकेला, हाची आहे दुष्काळ त्याला, सद्भक्तीसी असे विकला दया घन पांडुरंग. कोणत्याही जातीत बा कोणत्याही स्थितीत, निर्माण होवोत भगवत भक्त, ते प्रिय हरिते. श्री दासगणू महाराज विरचित संत लीलामृत. श्री गणेश सहस्त्रबुद्धे अहमदनगर येथे ब्रिटिश राजवटीत पोलीस फौजदार होते. ते छंदी फंदी होते. तमाशाचा शौक होता. लावण्या वग लिहायचे, पण ऋणानुबंध साईनाथांबरोबर होते याची त्यांना काय कल्पना, जाण काहीच नव्हती. साईनाथ त्यांना याच्या त्याच्या हातून निरोप पाठवायचे व शिर्डीला बोलवायचे, पण सहस्त्रबुद्धे हेटाळणी करीत टाळायचे. कोपरगाव येथे गुन्ह्याच्या तपासासाठी जाताना रस्त्यात शिर्डी लागेल म्हणून त्यांनी सरळ अहमदनगर कोपरगाव रस्ता टाळून शिर्डीला वळसा घालून श्रीरामपूरकडून कोपरगावला जायचा प्रयत्न केला, तर रस्त्यावरील झाडीत साईनाथ समोर येऊन बसले आणि म्हणाले, गणू, मला टाळतोस का? पण मी तुला असा सोडणार नाही. तुला एक दिवस नोकरी सोडून माझ्या चाकरीत यावंच लागणार आहे. तुला लावण्या रचायचं सोडून संतांची चरित्रे रचायची आहेत. कालांतराने गणेश सहस्रबुद्धे हे साईबाबांचे दास बनून दास गणू या नावाने साईंच्या सेवेत आले. त्यांना साईंचा प्रचंड सहवास लाभला. या सहवासात साईंच्या दर्शनास येणाऱ्या अनेक जणांचा अनुभव दास गणूंना आल्याने त्यांनी वरील रचना केली असावी.
दासगणू स्व अनुभूतीतून मार्गदर्शन करतात की हे ईश्वराचे भक्त साक्षात नारायण आहेत. ते कोणत्याही जाती धर्मात जन्मलेले असू दे, शंका घेऊ नका. मतमतांतरे स्वतःच्या पंथाचा मिथ्या अभिमान येथे सोडून द्या. हे साक्षात ईश्वर असून त्यांच्याकडे इतर सर्व सुकाळ असला तरी भावाचा दुष्काळ आहे. भावाच्या अपेक्षेपोटीच तो आपल्यात अवतरला आहे. तरी तुम्ही तुमच्या त्यांच्या प्रती भावाचा पाऊस त्यांच्याकडे भरपूर पाडावा आणि भक्तीचा मळा फुलवावा. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.